भोसलेसारखं तोंडा बसले बसले पंधरा मिनिटं ऐकल्यामुळे बसले डोक्यात जरा बसले, तसं बसले आता अजून दोन दिवस डोक्यात ठेवा एवढी माझी विनंती आहे. संजय विठोबा वाघमारे आमचे जिल्हा परिषदसाठी उभा आहेत. त्याने आमच्या कासेगावच्या ग्रामपंचायतीला दोन टर्म सदस्य म्हणून काम केलेलं आहे आणि आमच्याकडे काम करताना एक वार्ड सांभाळायला म्हणजे आमचा अडीच पावणे तीन हजाराचा एक वार्ड आहे आणि त्याला कामच करावं लागतं. दुसरे आपले दीपकराव भोसले, ज्यांना तुम्ही प्रत्येक ऊसवाला ओळखतो, बाकीचा कोणी ओळखू नाही तर न ओळखू, ऊसवाला मात्र बिल आणाय गेले की ओळखतो. आणि एक दोन्ही चांगले उमेदवार या निमित्तानं आपल्याला दिलेले आहेत. मागच्या पंधरा वीस दिवसाखाली इथं सभा झाली आपली आणि त्या सभेत सांगितलं की दबाव आल्यावर सगळे पळून गेले, पण वसंतनाना तेवढा आमच्या मागे ठाम उभा राहिला. पण वसंतनानाच्या मागे ठाम उभा राहायची वेळ आली त्यावेळेला ही गायब झाली. बरं, दुसऱ्या कोणाला उमेदवारी दिली असती तरी चाललं असतं, पण माझ्या घरातलाच उमेदवार पाहिजे ह्या हट्टासाठी ही युती आपली या गटापुरती तुटली. परंतु माझी एकदा युती तुटली की पुन्हा जुळत नाही. जरी आबाची जुळली तरी माझी काय युती इथनं पुढं कुठं आता जुळणार नाही. कारण कुठंतरी राजकारणात सुद्धा आपण शब्द दिल्यानंतर ते शब्द पाळण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपण जर शब्द पाळत नसू तर दिला नाही पाहिजे. आणि आपण जर असं वागायला लागलो तर आपल्या कार्यकर्त्यांनी आणि लोकांनी कुठल्या पद्धतीचं राजकारण करायचं ह्याचा विचार या ठिकाणी करण्याची वेळ आलेली आहे. खरं तर मला पंधरा दिवस नादाला लावत आणले की नाही नाही आपलं ठरलंय त्याच्याप्रमाणे होणार. आणि ते आदल्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं नाही नाही उद्या सुद्धा आपण ठरल्याप्रमाणे होणार, आम्ही अर्ज काढणार. आणि अर्ज काढायच्या अर्धा तास आधी सांगितलं की लोकच आमचं ऐकायला तयार नाही, त्यामुळं आम्हाला अर्ज ठेवावा लागतोय. पण आम्ही एखादा साधा कार्यकर्ता, आमचं किराणा मालाचं दुकान आहे तिथं, आणि आम्हाला मोठ्याबरोबर लढायची सवय आहे काशीगाववाल्याला, आम्ही कधी लढायला भेट नाही कोणाबरोबर. त्यामुळं एक सामान्य कुटुंबातल्या मुलाला अर्ज काढ सांगणंही माझं धाडस झालं नाही. आपण इतक्या दिवस सांगत होते की तुला आपण उभा करायचा आहे आणि तो त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये उभा राहणार आहे, आणि मग माझाच अर्ज काढायसाठी त्या ठिकाणी अट्टाहास झाला. परंतु मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे आणि वर आपण त्या ठिकाणी पक्षाला सांगितले की आपण उमेदवार उभा करणार आहे आणि त्याप्रमाणे राष्ट्रवादीच्या पवारसाहेबांच्या घड्याळाच्या चिन्हावर आपण या ठिकाणी हा उमेदवार उभा केलेला आहे. आणि मला माहीत आहे की जवळजवळ मी जसं कॉलेजला होतो त्या काळापासून बघतोय की पवार साहेबावर प्रचंड प्रेम करणारी हे गाव आहे, पवार साहेबांच्या विचारानं चालणारे गाव आहे आणि त्यामुळं पवार साहेबांचा उमेदवार म्हणून आपण या ठिकाणी तुतारीच्या चिन्हावर असणाऱ्या संजय विठोबा वाघमारे यास आपलं गावातून भरघोस मतदान द्यावं. तसेच दुसरे आपले उमेदवार आहेत की ज्यांनी शेतकरी चळवळीसाठी वाहून घेतलं, आपल्या अंगावर अनेक केसेस घेतल्या. एक एक केस घ्यायची म्हणलं तर आमच्यावर दीपकराव एक दूध संघाची केस झाली, एकच झाली होती. रस्ता रोको आम्ही केलं होतं, आम्ही त्याला दमून गेलो. शेवटी आम्ही आर आर आबाकडे गेलो, आबा म्हणले काय करा एवढी केस आमची मागे घ्या, आणि आर आर आबाच्या मागे आम्ही लागून एक केस होती ती सुद्धा मागे घेतली. आणि ही बाबा चाळीस चाळीस केसेस कधी कोर्टात जातोय कधी लढवतोय आम्हाला माहीत नाही. आणि अशा आपल्या शेतकऱ्यासाठी झटणाऱ्या माणसाला आपण या ठिकाणी जर निवडून दिलं तर तेवढ्याच ताकदीनं पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, तिथली कामं हा दीपकराव शंभर टक्के करून आणतील ह्याची मला खात्री आहे. म्हणून आपण त्यांना आपलं बहुमत मत द्यावं आणि उद्याच्या सात तारखेला तुतारी आणि घड्याळ या चिन्हावर आपण या दोघांना निवडून देऊन आपल्या भागाची सेवा करण्याची संधी द्यावी. तुम्हाला मी ज्याप्रमाणे गेल्या वेळेला आपल्या सगळ्यांना शब्द दिला होता की रांजणी ते सरकोली रस्ता आम्ही चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी करू आणि आम्ही पहिल्यांदा निवडून आल्यावर कुठलं काम केलं असेल तर राजनीती सरकोली आपण रस्ता केलाय, चांगल्या पद्धतीचा केलाय, कुणालाही रुपयाचं कमिशन न देता केलाय, म्हणून आज नऊ वर्ष ते रस्ता टिकलेला आहे. अजून त्या रस्त्याला खड्डा सुद्धा पडला नाही. नाहीतर आपण बघतो वर्षभर सुद्धा रस्ते राहत नाहीत. आज त्या रस्त्याला नऊ वर्ष झाली, परंतु इतकी मोठी ऊसाची वाहतूक आहे, पुन्हा रात्रीची वाळूची वाहतूक आहे, तरी सुद्धा हा रस्ता चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी राहिलेला आहे. आणि अशी चांगली कामं आपल्या माध्यमातून करण्याचं भाग्य मला मिळालं. तुम्ही त्याही वेळेला साथ दिली, आताही साथ द्या. त्या वेळेला जसं काशीगावातनं लीड आलं त्याच्यापेक्षा शंभर मताचं जास्त लीड मी वरनं पाठवून देतो, फक्त तुम्ही आम्हाला बरोबरीत रोखण्याचं काम करावं अशा प्रकारची विनंती करतो आणि परत आपल्या सर्व सरकोलीकरांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.